देवाच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण तुम्हाला जे आवडते ते देव कधीच देत नाही. त्यापेक्षा देव तुमच्यासाठी जे चांगलं आहे ते देतो. जोपर्यंत काही काम होत नाही तोपर्यंत ते अशक्य वाटते. पावसाचे थेंब लहान असले तरी पण त्याचा सतत पाऊस तो मोठ्या नद्यांचा प्रवाह बनतो. त्याचप्रमाणे आपले छोटेसे प्रयत्नही जीवनात मोठे बदल घडवून आणू शकतात. यश सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती मेहनत करणाऱ्यांकडे आकर्षित होते. पैशातून मिळणारा आनंद काही काळ टिकतो, परंतु प्रियजनांकडून मिळालेला आनंद आयुष्यभर तुमच्यासोबत राहतो. जोपर्यंत तुम्ही तुमच्या अडचणी आणि त्याच्या त्रासासाठी इतरांना दोष देत आहात तोपर्यंत तुम्ही त्यांना दूर करू शकत नाही. मैत्री ही आदराची नाही तर भावनांची भूक असते. परिस्थिती तणाव फक्त समस्यांना जन्म देतो. उपाय शोधायचा असेल तर हसावं लागेल. बोलणे ही मोठी गोष्ट नाही आणि गप्प बसणे ही मोठी गोष्ट नाही, पण कधी बोलायचं आणि कधी गप्प बसायचं याचा विवेक असणे ही मोठी गोष्ट आहे. अनावश्यक खर्च जीवनाचा मार्ग बिघडवतात आणि अनावश्यक चर्चा नात्यातील प्रेम बिघडवतात. एखाद्याला मिळवण्यासाठी आपले सर्व गुण कमी होतात आणि हरायला एकच गैरसमज पुरेसा असतो. देव फक्त एकत्र येण्याचे काम करतो. नात्यामध्ये जवळीक किंवा अंतर वाढवण्याचे काम ती व्यक्ती स्वतःच करते. लोक म्हणतात, पैसा ठेवा, वाईट काळात उपयोगी पडेल. आपण म्हणतो, चांगल्या लोकांसोबत राहा, वाईट वेळ येणार नाही. चांगल्या लोकांमध्ये काहीतरी खास असते. वाईट काळातही ते चांगले असतात. वेळ आणि शिक्षणाचा योग्य वापर केल्यानेच माणूस यशस्वी होतो. चांगली माणसे आणि चांगली पुस्तके लगेच समजत नाही, ती वाचावी लागतात. शिक्षण कधीही व्यर्थ जात नाही, मग ते कोणत्याही स्वरूपात प्राप्त झाले तरीही. शिक्षण हे हृदयात वाढणारे वृक्ष आहे. मनात वाढतो आणि जिभेने फळ देतो. प्रत्येक निमित्त बाजूला ठेवा आणि हे लक्षात ठेवा, हो, मी करू शकतो. प्रत्येक पावलावर अडखळू नका. यशावर पाणी असेल तर सावधान. आपल्या प्रयत्नाबद्दल आवाज करू नका. आपले जीवन शांतपणे बदला. तुमच्या ध्येयाकडे धावत राहा मागे, कारण आज नाही आणि कधी कधी लोकांच्या कधी लक्षात येईल का? चालू ठेवा, थांबू नका. तुझी पाळी कधीतरी येईल. गुरुच तुम्हाला शिकवू शकतात. हे कसे वापरावे ते तुमच्यावर अवलंबून आहे. पुढे जाण्याचा संघर्षाचा मार्ग तेच जग बदलते. ज्याने रात्री युद्ध जिंकले तो सूर्यासारखा उदयास येतो.